आजपासून जात्यावरच्या ओव्यांचं एक वेगळं सदर सुरू होत आहे. जीवनातील समृद्धता आजच्यासारखी त्या काळी नव्हती. फार्म हाऊस, बँक बॅलन्स, दागदागिने यावर ती अवलंबून नव्हती. या ओव्या गाणाऱ्या स्त्रियांच्या दृष्टीने वैभव कोणते, तर दारात गाय वासरांची दावण, कडेवर गोजीरवाणं बाळ, कपाळी सौभाग्याचा टिळा ही तिची पृथ्वी मोलाची दौलत होती. आणि अशाच तिच्या लेकराबाळांचं अप्रूप वर्णन करणाऱ्या ओव्या आता या विभागामध्ये आपण पाहणार आहोत. देवा मला द्याना संपत्तीचा साज, गाई वासर गोठ्यात भिवा अर्जुनाची बाज. देवाच्या देवळात कशी जाऊ सडी, हाती रुमालाची घडी, जावळाचा राघू कडी. देवाच्या देवळात गेले सभागती, देवा नारायणाने दिला अंगाऱ्यात मोती. जात्यावरची ओवी गाणारी ही स्त्री देवाच्या देवळामध्ये एकटी मी कशी जाऊ असं व्यक्त करते आहे. कारण माझ्या कडेवरती तान्हं बाळ नाही, मग अशा सडेपणात मी कुठेही फिरणं हे मला शोभत नाही. म्हणून हे नारायणा, माझ्या कडेवर एखादा जावळाचा राघू आपल्या आशीर्वादाने मिळावा, अशी विनवणी ती देवळात देवाला करत आहे. आणि देवाच्या देवळामध्ये त्या आशीर्वादाने तिला खरोखरच एक पुत्ररत्न प्राप्त झाले आहे. म्हणून ती त्याला उपमा काय देते, तर नारायणाने दिला अंगाऱ्यात मोती. त्या बाळाला ती मोत्याची उपमा देताना या जात्यावरच्या ओवीमधून दिसते. लेकूरवाळेपण हाच स्त्री रूपाचा खरा साज आहे हे ती या जात्यावरच्या ओवीमधून व्यक्त करताना दिसते.